वरान्न पताका कटका ते पूर्ण आणि ग्रत जाना मणिमाळा.
आता जशा पद्धतीने एखादा जेवायला बसावा, जेवल्यानंतर त्याच्या जेवणाराच्या पुढं पंचपक्वान्नाचं अन्न असावं आणि वाढणारा जेत सुगरणी उदारे रसज्ञानी जेवणारे मिळती मग अवतरे हातू जैसा. सुगरणीनबाईनं पंचपक्वानाचा स्वयंपाक करावा आणि ती उदार असावी आणि जेवणाराही जेवायला पोटभर जेवणार असावा. त्या दोन्हीमध्ये जसा आनंद आहे तशा पद्धतीनं आता हे जे असणारं शिपूट आहे, अग्नी आहे, अग्नी भडकायला लागलेला आहे. मग तिथं माड्या हवेल्या हे पंचपक्वान्नाचं अन्न आहे, पताका जळायला लागल्या, तूप आहे, चंदनाचे मंदिर आहे, ते मंदिरं जळायला लागलेत, भातावर जसं वरण असावं छत्र जळायला लागले, मंदिराचे शिखरं जळायला लागलेत. असं रूपक नाथ माऊलीने या ठिकाणी जसं पंचपक्वान्नाचं अन्न असावं तशा पद्धतीनं जेवणारा आवडीनं जेवतो तसं ते अग्नी त्या लंका नगरीमध्ये अशी अशी वस्तू ते भक्षण करू लागलेलं आहे.
नाना परींचे वृक्षदान त्या शाखा स्वादिष्ट संपूर्ण गुप्तधन तेवरी लवण दधी ओदन त्रनगरी.
दधी आणि ओदन म्हणजे भात आणि वरण, तिथलचे असणारे गवत आहे, तिथलच्या भाज्या असणाऱ्या त्या ठिकाणी झोपडे आहेत. अशा पद्धतीनं प्रकार जेवणाचे प्रकार आहेत, ते प्रकार म्हणले या ठिकाणी सांगू लागलेले आहेत, रूपक केलेले या ठिकाणी नाथ माऊलीनं.
झाली या त्रनगरांचे दान मग सभेची उत्तरा पोषण ऐसे ज्येष्ठ बंधुसी भोजन लंका भुवन अर्पित.
धाकला भाऊ थोरल्या भावाला हे जेवण अर्पण करू लागलेला आहे. गवताचे घर छपर जाळल्यानंतर आपोषण केलं, जेवणाची तृप्ती होऊ लागली. जसं जेवताना आपण सुरुवातीला जेवायला तो पाणी फिरवतो तो जेवायला सुरुवात होते, त्या पद्धतीनं सुरुवातीला गवताचे छपर जाळायला सुरुवात केलं, हळूहळू सर्व जळायला लागलेलं आहे.
हनुमान बैसला पूर्वद्वारी आणि पुच्छ प्रेरिले असे नगरी अग्नी लाविता घरोघरी नरनारी आकांत.
लंका नगरीमध्ये चारी दिशेला चार विशी दरवाजे. पूर्वेकडचा दरवाजा आहे ना, पूर्वेकडची जी येस आहे त्या ठिकाणी हनुमानजी बसलेले आणि जी शिपूट सुटलेले लंका नगरीमध्ये, मग कुणाच्या घरामध्ये घुसायला लागलेले, कुणी माडीवर आहेत माडीवर घुसायला लागलेले, कुणी मंदिरामध्ये असतील मंदिरामध्ये शिरायला लागलेले, अशा प्रकारे शिपूट चाललेले आणि त्याचा अग्नीचा दाहो होऊ लागला. त्यामुळं राक्षस भडभडा जळायला लागले, चळचळ कापत माग माग लपत आहेत.
नवल लागवी.
वानरा उच्च करून या चौफेर सवाद्य कळिले नगर निशाचरे तळमिळती.
ओ वानर हनुमानजीचं नवल आहे. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. आता इथं शेपटाचं कोड आहे, ते जे शिपूट आहे घरोघरी फिरायला लागले, राक्षस हादरून गेलेले, लपायला लागलेले, कोणी जळायला लागलेले, कुणाची फजिती होऊ लागलेली, जिकडं तिकडं आपापला जीव बचवण्यासाठी तळमळ करून पळत आहे.
निर्गमन पुरे नगरी जळत पुच्छ नगराद्वारी तळमिळती नरनारी आपापरी राक्षसा.
लंका नगरीमध्ये अपांपरी म्हणजे दुर्दशा झालेली आहे. लंका नगरीच्या बाहेर जर पळावं तर इशीवर शिपूट आहे, त्याचा जाळ आहे. घरातून बाहेर पळावं तर बाहेर जाता येत नाही, मधी लपा येत नाही. अशा पद्धतीनं फजिती होऊ लागली. बाहेर निष्ठून जावं तर जाता येईना, या म्हणून राक्षसाने राक्षसनी तळमळ तळमळ करू लागलेले आहेत, त्यांना दुःख होऊ लागलेले आहे.
नेसन्या अंगी लाव्यांदी नरनारी धावती नागव्या बिंदी हळहळीत राक्षस मांदी सांदो सांदी कळकळी.
आता राक्षस आणि राक्षसनी शेपटाचा अग्नी लागल्यामुळं अंगावरचे वस्त्र जळू लागले. जैनाचे देव असावे तशा पद्धतीनं दगडाची भावली लेत नाही बाळी बुगडी सदा राहती उघडी, असा प्रकार होऊन बसला. जैनाच्या देवासारखं राक्षसांची फजिती, राक्षसनीची फजिती होऊ लागली. सांदीमध्ये लपून बसू लागल्या राक्षसनी. काही राक्षस भोवताली आडोशाला कोपऱ्याला घराच्या लपायला लागलेले.
लेकीसा माय म्हणे तुका बुची तव ते सांगे माझी पोळी की चोखी तव जावई आला नागवाची तो देखे सासूची नग्नता.
आता जावाई आलेल्या लंका नगरीमध्ये ते शेपटाच्या तडाख्यात सापडलं, अंगावरचं वस्त्र जळालं, घराकडे पळायला लागला तर सासूची फजिती, राक्षसनीची तिच्या अंगावरचं वस्त्र जळालेलं आहे. अशा पद्धतीनं उघड्या शेजारी नागवं गेलं, साऱ्या रात हिवानं मेलं, तशी फजिती व्हायला लागली. कुणी कुणाला दुःख सांगावं, मायलेकीची अवस्था आहे. आलेले प्रत्येक राक्षसाचं काही ना काहीतरी त्या अग्नीमुळं त्रस्त होऊ लागलेले आहे.
मग म्हणे आजी सपळा नयना जे देखील स्त्रियांचे जन्मस्थान तव लाज सासू जाकी नयना अवघे नग्न हळहळीत.
आता कुणी कुणाची फजिती सांगावा. नग्न अवस्था झाली, अग्नीमुळं अंगावरचे वस्त्र जळाले, डोळे झाकले. विश्लेषण जास्त करायची आवश्यकता नाही, सर्व राक्षसांची फजिती होऊ लागलेली म्हणले थोडक्यात.
एक पोळती स्थानांतरी एक पोळती योनिद्वारी, एक पोळती उरीशिरी गुदद्वारी पै एक.
आता शेपूट जर फिरायला तर कोणाच्या डोक्यावरून चाललं केस जळायला लागलेत, कोणाच्या छातीवर चाललं वस्त्र जळायला लागले. अशा पद्धतीनं जिथं जिथं शेपटाच्या अग्नीचा भडका लागेल तो भाग जळायला लागला. राक्षस आणि राक्षसनीची फजिती होऊ लागलेली आहे.
ऐसा राक्षसांशी आकांत नगरी भोवती पुच्चावर्त काळे तोंड लंकानाथ जे नगर दाहर्त तेने केला.
अशा प्रकारे त्या लंका नगरीमध्ये त्या शेपटाच्या अग्नीनं जिकडं तिकडं भडका होऊ लागलेला आहे. राजा रावणाचं तर तोंड दाढी मिशी जळायल्यामुळं काळं तोंड झालेलं आहे. कुणी कोणाला समजावं, कुणी कोणाला सांगावं अशी फजिती होऊ लागलेली आहे.
पुच्च अग्नीने मारावा वानर तव त्याने अग्नी केला तीव्र लंका ताळी ताळी
दमान दमान.
ताळिली समग्र निशाचर देहदाहो.
काही काय राक्षसांचा अंदाज होता की आता हे जे वानर आहे ना.
चला पुढील वाचक तातेसाहेब आणि सूचक सुग्रीव महाराज.